नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलो इकडं कापूसच आहे आणि घागर पण आणली ह्या काही पाण्याची, आणि म्हणलं चला पाणी आपलं घरी येऊनच घ्यावं. तर त्याच्यामुळं कुठलं पण पाणी पण मग काय होतं माहिती का की लेकराली सर्दी होती, त्याच्यामुळं आपलं आणलं घरी येऊनच पाणी. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच आपल्या तुमच्या भावाचे व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज बघायला मिळतील. तर हे कापूस आपल्याला आता उपटायचा आहे बरं का, आणि हे कापूस उपटून ह्याच्यात घेवडा पेरायचा आहे, म्हणजेच राजमा म्हणते त्याला. तर कसं आहे ह्याला आता शेंड्याला बघा दिसतंय नुसतं, पण ह्याला काहीच लागत नाही. तर सध्या फुटलेले हे bondd एवढे चांगले, तर ह्याच्यात सुद्धा बघा हे असे किडके bondd आहेत काही बरेच. तर अशा पद्धतीनं इकडं फुटलाय आणि ते एवढं येचून घ्यायचं. आता ही वरी जी हे लागलेलं दिसतंय तुम्हाला, तर ह्याचं काही खरं नाही. तर कसं आहे दिसतंय फक्त, पण ह्याला जमत नाही, कारण ह्याच्यात बोंडाळीचा प्रादुर्भाव असतोय आणि सगळंच असतंय. तर त्याच्यामुळं ह्या काही bondd आहेत तुम्हाला दाखवतो. तर ही bondd आहे बघा, आता आपल्याला एका हातानं हे हातानं फुटणार नाही, कारण हे बघा फुटले, तुम्हाला दाखवतो कसं झाले ती. तर ह्या बघा, हे बघू शकता कसं झाले हे bondd, हे का बघू शकता, हे बराबर नाही, ह्याच्यामध्ये आळ्या होत्यात पुन्हा बोंडाळी. तुम्हाला झूम करून दाखवतो एक मिनटं. तर बघा ही काळं दिसते का तुम्हाला बोंडामध्ये, तर ही बोंडाळीची जी अंडी ते असतात बघा, आणि ह्याच्यामुळे आपल्याला उत्पन्न मिळत नाही. दोन पाकळ्या चांगल्या असतात आणि तीन पाकळ्या वाईट असतात, म्हणजे खराब असतात. पाच जर पाकळ्या असल्या तर, आणि चार जर पाकळीचं bondd असेल तर आपल्याला एकच भेटते आणि तीन पाकळ्या ह्या आळ्या ह्या खाऊन टाकतात. तर त्याच्यामुळे आपल्याला हे उपटून टाकायचा सगळा कापूस आणि या कापसामध्ये राजमा पेरायचा, म्हणजे आपल्याला काहीतरी थोडंफार उत्पन्न मिळेल. तर त्याच्यामुळं हे ट्रॅक्टरच्या साहाय्यानं आता काढून टाकायचं. येचणी झाल्यावर निघाल एक दोन क्विंटल काय जी निघायचं आहे ते सध्या दोन निघाल, अगर एक निघाल, काय जे असेल ते निघेल. आपण येचून घेऊन याला काढून टाकणार आहोत आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये राजमा पेरणार आहोत. तर आज घेणार आहोत येचून, तर त्याकरता आणली इकडं घागर बघा, आणि अजून माणसं आलेली नाही, तर येतील तोपर्यंत आलो मी घागर घेऊन पाहण्यासाठी. तर बघा,
आयुर्वेदिक गोळ्या आहेत म्हणून.
माणसं बोलू बोलू तिथं कागद लिहिते.
मारणाची महाग आहेत की औषधं.
त्यांनी ना.
तर बघा मित्रांनो, निघालोय आता कोट्याकडं. तर दिवसभर पहिल्या बारीच काय होतं, पहिल्या वेचणीला दोन चार असे बोध भरायचे, तर ह्या बारीच फक्त दोन बोध भरावेत. म्हणजे बघा हे दीड बोध चालू आहे आणि अजून अर्धा बहुत होईल. तर बघा किती फरक पडलाय. तर गेल्या बारी चार होत होत्या, आता ह्या बारी दोनच व्हायला लागलीत बरं का. तर मोबाईल हलायला गाडीमुळं. आणि इकडे बघा बैल चालायलेत. आणि आता आपण निघालो कोट्यावर, आपली गाय आणि गोरे तिकडं त्यांनी चारा पाणी करण्यासाठी. तर म्हणलं चला घेऊन हाय तेवढं, म्हणले बाकीचं पण अर्धचं बहुत डोक्यावर आणतो म्हणले, त्याच्यामुळं आता निघालो कोट्याकडे. तर बघा इकडे स्प्रिंकलर पण चालू आहे बघा ज्वारीमध्ये, कसं दिसतंय बघा. तर मोबाईल हलतोय त्याच्यामुळे दिसत नाही तेवढं. तर बघा, तर निघालो तर आपलं हळूहळू हळूहळू. तर चला आता हे बोध आपण नेऊन कोठेत टाकायचे आणि हे दोन चार साचल्यावर पुन्हा नंतर आपलं गावाकडे घेऊन जायचे. तर आता सध्या तर निघालो कोठ्याकडं. तर बघा वाटाणा आपलं चाललेत बैल. आणि बघा इकडं कापसाची खराटेवणी झालीत, म्हणजे उन्हाळा झाला म्हणायचा आता, कारण bondd होती तेवढे फुटून येचलेत आणि आता सगळे रानं रिकामी झाली जी कापसाची होती ती. तर ज्याला पाणी ते पेरणार येतं. तर आपल्याला पण पाणी आहे, त्याच्यामुळं आपण घेवडा पेरणार होतं, होईल तेवढा होईल, खर्च पाण्यापुरता तरी होईल थोडंसं काहीतरी, म्हणून आपण पेरायचा. तर चला जाऊ आता कोट्यावर, खाली करू सगळं आणि पाणी बाजू पहिलं तर ताण लागल्या जनावरांना लई. तर मित्रांनो पोहोचलो आता कोट्यावर आणि आता निघालो आपलं. घास आहे थोडासा राहिलेला, शेंड केला उलचा वाढलेला जास्त, तर म्हणलं घास टाकून घ्यावा थोडा गायला, कारण हिरोबी आता नाही, सगळं संपलं बघा इकडं, हे घास संपलाय. तर थोडंसं टाकतो आता गायला घास आणि बसतो मग निवांत. तर चला भेटू मग उद्याच्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.